सर्वांना नमस्कार. मी Kacharu Chambhare. जागतिक शिक्षक दिनाविषयी मी आपणासोबत बोलणार आहे. जागतिक शिक्षक दिन का साजरा केला जातो, कधी साजरा केला जातो, जगातल्या कोणकोणत्या देशामध्ये साजरा केला जातो, गुरु शिष्य ही काय परंपरा आहे, याबाबत मी आपणासोबत बोलणार आहे. माझे व्हिडिओ आपणापर्यंत थेट पोहोचावेत यासाठी आपण माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा ही विनंती. मित्र हो, नुकताच आपल्या भारत देशामध्ये पाच सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा झालेला आहे. भारताचे दिवंगत राष्ट्रपती डॉक्टर राधाकृष्ण सर्वपल्ली यांचा जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. शासकीय पातळीवर सर्व ठिकाणी याच्या बाबतीत कार्यक्रमाचे आयोजन केलेले असते. डॉक्टर राधाकृष्ण सर्वपल्ली यांनी भारतीय विद्यापीठामध्ये त्याचबरोबर परदेशी विद्यापीठामध्ये सुद्धा कुलगुरू म्हणून, अध्यापक म्हणून काम केलेलं आहे. त्यासोबतच उच्च शिक्षणासाठीचे जे काही आयोग नेमले गेले होते, उच्च शिक्षणाच्या ज्या काही वेगवेगळ्या समित्या नेमल्या गेल्या होत्या, अभ्यासगट नेमले गेले होते, त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी सदस्य म्हणून, काही वेळेला अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. त्याबरोबर पाच सप्टेंबर या दिवशीच आणखी एका शिक्षण तज्ज्ञाचा जन्म झालेला आहे, ते म्हणजे J P Naik. J P Naik यांचं शिक्षणातलं कार्य अतिशय अतुलनीय असं आहे, कारण भारतातली आणि त्यासोबतच महाराष्ट्रातली शिक्षण परंपरा किंवा शिक्षणाचा डोलारा, शिक्षणाचा मनोरा ज्या दौलतराव कोठारी आयोगावर अवलंबून आहे, प्राथमिक शिक्षणाचं सशक्तीकरण ज्या आयोगामुळं झालं आणि पुढील सगळी शिक्षण पद्धती ही कोठारी आयोगावर अवलंबून आहे, त्या कोठारी आयोगाचे सदस्य हे जे पी नाईक होते. महाराष्ट्रातल्या तळागाळातल्या लोकांपर्यंत, वंचित समुदायापर्यंत शिक्षण हे गेलं पाहिजे आणि ते शासकीय पातळीवरून त्या प्राथमिक शिक्षणाचा एक उत्सव झाला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका हे जे पी नाईक यांनी मांडलेली होती. की भा जगामधले जे काही टॉप शिक्षणवेत्ते आहेत, जे शिक्षण तज्ज्ञ आहेत, त्यांच्या यादीमध्ये भारतातील तिघा जणांचा समावेश आहे. त्या तिघापैकी एक हे जे पी नाईक हे सुद्धा आहेत. म्हणजे भारताच्या बाबतीमध्ये, आणि हे झालं फक्त शासकीय पातळीमध्ये एक महापुरुषांची जयंती शिक्षक दिनामध्ये कशी बदलत गेली हे आपण पाहिलेलं आहे. परंतु जर धर्माच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला की धार्मिक परंपरेमध्ये सुद्धा गुरुपौर्णिमा साजरी करणं, गुरु शिष्याचं एखादा उत्सव साजरा करणं, महाराष्ट्रामध्ये किंवा भारतभरच वेगवेगळ्या पंथांचे पुरी पट म्हणजे असेल, गिरी मठ असतील, हिंदूंचे मठ असतील, बौद्ध विहार असतील, जैन मुनीमधले जे काही तीर्थकार असतील, ही सुद्धा एक प्रकारची गुरु परंपरा आहे.
त्यासोबतच शीख संप्रदायामधली गुरु परंपरा, गुरुवाणी ही सुद्धा गुरु परंपरा आहे. ऋषीमुनी साधू संत ही सुद्धा गुरु परंपरा आहे की एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे ज्यावेळेला ज्ञान जातं हे गुरुमुखातून गुरु आशीर्वादातून ते पुढं पुढं जात असतं. हे झालं एक धर्मभाव आणि आपल्या भारतामध्ये असलेला शासकीय भाव. पण जगामध्ये काय परिस्थिती आहे तर गुरु आणि शिष्य हे नातं अतिप्राचीन आहे. मग जगामध्ये अशी वेगवेगळी संस्कृती जरी बदलत गेली, प्राचीन संस्कृती काही लोप पावल्या तरीसुद्धा गुरु आणि शिष्य हे जे नातं आहे किंवा ही जी परंपरा आहे ही अशीच पुढं चालू आहे. तर मग हा पाच ऑक्टोबर हा शिक्षक दिन म्हणून का साजरा करण्यात येतो? तर पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये जगाची खूप मोठी हानी झालेली आहे आणि त्यानंतर जगामधल्या अनेक देशांनी एक सामंजस्य करार करून घेतले परस्परामध्ये आणि शांतता हाच खरा स्थायी भाव आहे. शांतता असेल, लोकशाही असेल तरच माणसाचा विकास होतो. माणसाला माणसाकडं माणूस म्हणून बघण्याची दृष्टी विकसित होते. हा विचार संपूर्ण जगाने स्वीकारला आणि पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धाच्या नंतर आरोग्य, शिक्षण, पर्यावरण ह्या ज्या काही समस्या आहेत किंवा याच्यातून जे काही मानवी कल्याण साधलं जातं यासाठी जगाचं लक्ष वेधलं गेलेलं आहे. आणि एकोणीसशे साधारण सहासष्टच्या आसपास एक पॅरिसला ज्यावेळेला एक आंतरराष्ट्रीय परिषद झाली होती आणि त्या परिषदेमध्ये शिक्षकांच्या बद्दल जगाचा काय दृष्टिकोन असावा, त्यांना त्यांचा मान सन्मान असावा, शिक्षकांनी जे काही हार्डवर्क केलेले, कठीण काम केलेलं आहे त्या कामाचं कौतुक करावं आणि ह्या गोष्टीचा जगभर प्रसार व्हावा अशा प्रकारची एक पॉलिसी जगानं स्वीकारली एकोणीसशे सहासष्टला. परंतु तिचं जागतिक शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात यावं ही मात्र थीम डायरेक्टली स्वीकारली गेली ती एकोणीसशे चौऱ्याण्णव साली. आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव साली पासून ते आज तागायत दरवर्षी पाच ऑक्टोबर हा दिवस जागतिक स्तरावर शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. तर या दिवसाचं स्वरूप कसं असतं की जगामधल्या विविध देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी शिक्षकांनी खूप चांगलं काम केलेलं आहे त्या शिक्षकांचा गौरव करणं, त्यांना शाबासकी देणं, त्यांना काही एखादी भेटवस्तू देणं, स्थानिक पातळीवर त्या दिवशी अशा पद्धतीचे का कार्यक्रम आयोजित करणं, वेगवेगळ्या देशामध्ये वेगवेगळे शिक्षक दिन हे सुद्धा असतातच. आपला शेजारी असलेला चीन हा देश त्यांच्या देशामध्ये दहा सप्टेंबरच्या दिवशी शिक्षक दिन साजरा करतो. त्याचबरोबर इराणमध्ये हा दिवस दोन मे या दिवशी त्यांचे जे मोताहारी नावाचे इस्लामिक धर्मतत्ववेत्ते होते की ज्यांनी इस्लामची शिकवण त्या देशामध्ये पेरलेली आहे, इस्लामची जी काही आध्यात्मिक शिकवण आहे ती त्यांनी सांगितलेली आहे आणि म्हणून त्यांचा जो स्मृती दिन आहे दोन मे हा दिवस इराणमध्ये शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात जातो.
यू एस एमध्ये याच्यापेक्षा वेगळा आहे. त्यांच्यामध्ये मेचा संपूर्ण पहिला आठवडा हा शिक्षक दिन म्हणून मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात येतो आणि त्या आठवड्याच्या शेवटी जो मंगळवार येतो त्या मंगळवारी त्या शिक्षक दिनाचा समारोप करण्यात येतो. यू के मध्ये सुद्धा पाच ऑक्टोबर हाच दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो आणि दरवर्षी एक थीम असते आणि त्या थीमवर याचं काम चालतं. दरवर्षी वेगळ्या प्रकारची थीम दिल्या जातात. जसे आता या वर्षीची थीम आहे की शिक्षकांना सशक्त करा, शिक्षक हा मजबूत झाला पाहिजे. मग तो असा अंगापिंगानं मजबूत नाही तर वैचारिक पातळीवर शिक्षक मजबूत झाला पाहिजे, नैतिक पातळीवर शिक्षक मजबूत झाला पाहिजे, समाजाच्या आदर्श पातळीवर शिक्षक मजबूत झाला पाहिजे आणि त्यासाठी शासन, समाज आणि शाळा यांनी मिळून काम केलं पाहिजे आणि शिक्षकाला सशक्त केलं पाहिजे. दोन हजार चोवीसला शिक्षकाच्या आवाजाचं मूल्यमापन ही एक थीम होती. म्हणजे आवाजाचं मूल्यमापन म्हणजे काय, म्हणजे तो बोलतोय तो आवाज नाही तर शिक्षकाचा आवाज समाजामध्ये कितपत प्रतिसाद दिला जातो, शिक्षक बोलल्यानंतर त्याला कितपत प्रतिसाद येतो, तिथे नैतिक मूल्य आहेत, आदर्शाची मूल्य आहेत आणि त्याद्वारे निकोप समाजाची, निकोप स्वास्थ्य समाजाची मांडणी कशी करता येईल हा एक विचार त्या ठिकाणी पेरला जातो. आणि म्हणून एक आवाजाचं मूल्यमापन ही थीम दोन हजार चोवीस साली होती. दोन हजार तेवीसला हवे असलेलं शिक्षण की जगाला परिवर्तन हवं आहे आणि मग ह्या परिवर्तनाच्या दिशेनं जुनं ते सोनं म्हणणं थोडं थांबूया आणि नव्याचं स्वागत करत नवा काय बदल घेता येईल आणि हा बदल मानवी कल्याणाचा कसा असेल, कारण स्वागतार्ह आहे. मग कोण काय स्वागतार्ह आहे तर मानवी कल्याणाला जे सुसंगत आहे, ज्याचा स्वीकार केल्यानंतर मानवी जीवनाचा एक उच्च आविष्कार होतो, ही गोष्ट आपण घेतली पाहिजे. तर त्या थीमवर दोन हजार तेवीस साली त्या ठिकाणी काम झालेलं आहे. दोन हजार एकवीसला पण शिक्षकांना सक्षम करणं हीच थीम होती. दोन हजार वीस साली एक अध्यापनामध्ये स्वातंत्र्य असलं पाहिजे, वेगवेगळी प्रयोगशीलता पाहिजे, उपक्रमशीलता पाहिजे आणि त्या उपक्रमशीलतेचे फळे आपण बघतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये दत्ता वारे सर म्हणून जे आहेत की जे जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये काम करतात. जालिंदर नगरची शाळा ही एक जिल्हा परिषदेची शाळा आहे, पण ती आज जगामध्ये म्हणजे आज जगामध्ये खाजगी माध्यम असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या पंचतारांकित शाळा असतील, ह्या सगळ्यामध्ये सुद्धा ती आज जगामध्ये अव्वल ठरलेली शाळा आहे. आणि आज त्या शाळेला एक कोटी रुपयाचं बक्षीस दत्ता वारे सरांच्या उपक्रमशीलतेमुळे मिळालेलं आहे. ते ज्या ज्या शाळेत गेले त्यांनी ती शाळा I S O अगदी अव्वल दर्जाची केलेली आहे. वाबळेवाडीपासून त्यांचा हा प्रवास सुरू झालेला आहे आणि आता सध्या ते या जालिंदरवाडी या ठिकाणी, जालिंदर नगर या ठिकाणी कार्यरत आहेत. आमच्या बीड जिल्ह्यामधला सुद्धा जर विचार केला तर एक उषाताई ढेरे नावाचे एक उपक्रमशील शिक्षक आहेत.
त्यांनी जे काही अध्यापनाचे जे व्हिडिओ बनवले, लाखो नव्हे करोडो मुलांपर्यंत ते त्यांचे व्हिडिओ गेले. आठ विद्यार्थी पटसंख्या असलेली शाळा ती त्यांनी एक त्र्याण्णव पटसंख्येपर्यंत नेली. एक विकास परदेशी नावाचे शिक्षक आहेत, त्यांनी सुद्धा छप्पन विद्यार्थी पटसंख्या असलेली शाळा ती सुद्धा जवळपास दोनशे विद्यार्थ्यापर्यंत नेली. परदेशी शिक्षणाच्या भाषा जर्मनी असेल, पाली असेल, अशा भाषा त्यांनी आपल्या शाळेतल्या मुलांना त्या ठिकाणी शिकवल्यात. सोमनाथ वाळके सर सारखा शिक्षक आमच्या बीड जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे त्याच्यानंतर नगर जिल्ह्यामध्ये जर विचार केला आपण, अहिल्यानगरमध्ये लहू बोराटे नावाचे एक शिक्षक आहेत. धनगरवाडीसारख्या छोट्या शाळेमध्ये ते कार्यरत आहेत आणि ती शाळा सुद्धा त्यांनी अतिशय अव्वल म्हणजे भौतिक दृष्टीनं एकदम अशी सुसज्ज आणि गुणवत्तेला सुद्धा अगदी तशीच अशा पद्धतीची शाळा त्यांनी ती धनगरवाडी या ठिकाणी बनवलेली आहे. की दर्जेदार शिक्षण जर दिलं तरच मुलं सुद्धा शाळेमध्ये शिकतात आणि शिक्षकांचं जे कठोर परिश्रम असतं ह्या परिश्रमाची कुणीतरी एक दखल घेतली पाहिजे. म्हणून हा जो पाच ऑक्टोबर हा दिवस आहे हा काही कोण्या महापुरुषाची जयंती अथवा पुण्यतिथी नाही, तर एक जागतिक हे तत्व आहे. कारण ज्यावेळेला राजकीय सत्तेमध्ये मग ती लोकशाही असो किंवा अध्यक्षीय सत्ता असो, की ज्यावेळेला एखादा अराजक माजत माजत असतं त्यावेळेला अराजकावर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रशासन व्यवस्था असते, ज्याला आपण पोलीस प्रशासन म्हणतो किंवा लष्करी प्रशासन म्हणतो. त्यांचं कामच असतं की जिथं कुठं शासन व्यवस्थेच्या विरोधामध्ये बंड होते ते बंड त्या बंडाचं दमन करण्यासाठी ही लष्करी व्यवस्था किंवा पोलीस व्यवस्था असते. त्याच्या उलट शिक्षण व्यवस्था काय असते, तर शिक्षण व्यवस्था असते की नै म्हणजे नैतिकतेच्या मुळाला धरून, लोकशाही मार्गाला धरून किंवा समाजाचं निकोप स्वा स्वास्थ्य टिकवण्यासाठी जी जी उच्च मूल्यधारा आहे ह्या मूल्यावर काम करणारं, शाश्वत मूल्यावर काम करणारं जर कुठली व्यवस्था असते तर ती असते शिक्षण व्यवस्था. आणि मग या शिक्षण व्यवस्थेमध्ये काम करणारा जो शिक्षक आहे हा शिक्षक की जे काही अनैतिक आहे त्याच्यापासून तो कोसो दूर असला पाहिजे आणि असं जे काम करतात या लोकांचा सत्कार झाला पाहिजे, त्यांना काहीतरी आपण भेट दिली पाहिजे, त्यांच्या पाठीवर शाबासकी दिली पाहिजे. भावी पिढ्या समर्थ बनविण्यासाठी शिक्षकांचं कौतुक झालं पाहिजे आणि याचसाठी असतो हा जागतिक शिक्षक दिन. जगामधल्या अनेक ठिकाणी उद्या पाच ऑक्टोबर या दिवशी हा शिक्षक दिन त्या ठिकाणी साजरा केला जातो. तर शिक्षकांचं मानवी आयुष्यामध्ये खूप महत्त्व आहे. आजही आपण आजूबाजूला बघतो की अशा अनेक लोकांच्या मुलाखती ऐकल्यानंतर यशस्वींच्या ते आवर्जून सांगतात की मला पहिलीला अमुक अमुक गुरुजी होते, मी अमुक अमुक शाळेमध्ये शिकलो, मला माझ्या महाविद्यालयीन आयुष्यामध्ये किंवा माझ्या माध्यमिक शिक्षकाच्या आयुष्यामध्ये किंवा माझ्या व्यावसायिक शिक्षक शिक्षणाच्या आयुष्यामध्ये प्रशिक्षणाच्या माध्यमामध्ये मला एक अमुक नावाचे गुरुजी भेटले आणि त्यानंतर माझ्या आयुष्याला कलाटणी मिळेल. अशा अनेक मुलाखती, अनेक प्रसंग आपण ऐकलेले आहेत. अध्यात्मामध्ये तर खूप मोठी गुरु शिष्य परंपरा ही आहेच. म्हणजे सांदीपनी ऋषीचं उदाहरण आहे, वशिष्ठ ऋषींचं उदाहरण आहे. दैत्य म्हणजे असुर गुरु ज्याला म्हणतो शुक्राचार्य, शुक्राचार्यांची पण उदाहरण आहे. म्हणजे हे पौराणिक कथेमध्ये जसे आहेत तसंच स्वतः भगवान तथागत गौतम बुद्ध हे सुद्धा एक म्हणजे विश्वाचे महामानव आणि विश्वाचे शांततेचे संदेश देणारे ते सुद्धा गुरु आहेत. त्यांनी ज्यांना सुरुवातीला दीक्षा दिली, मग त्या उपाली असतील, तिष्य असल, सम्राट अशोक असतील, हे सुद्धा शांततामय मार्गानं मानवी जातीला मानवाचं म्हणजे उच्च मूल्य करणारे हे सुद्धा गुरुजी आहेत. तर अशा प्रकारचा हा जागतिक शिक्षक दिनाचा हा वारसा आहे. म्हणून कारण शिक्षक आणि शिष्य हे आयुष्यभर चालणारे आहेत. म्हणून मला जाता जाता फक्त एवढंच म्हणायचं आहे की या भूतलावर अनेक पिढ्यापासून किंवा प्राचीन काळापासून अनेक गुरु हे होऊन गेलेले आहेत. म्हणून या शिक्षक दिनानिमित्त, जागतिक शिक्षक दिनानिमित्त होऊन गेलेल्या गुरुप्रती आदर व्यक्त करूया, त्यांच्याबद्दल सन्मान व्यक्त करूया आणि त्यांच्याबद्दल सदिच्छा व्यक्त करूया. आजही जगाच्या पाठीवर अनेक ठिकाणी शाळा शाळामधून, मठामठामधून, संस्था संस्थामधून, आश्रमा आश्रमामधून, धार्मिक पीठावरून, राजकीय पीठावरून आणि शैक्षणिक पीठावरून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे गुरुजी कार्य करत आहेत. जुन्या गुरुजींची परंपरा ते पुढे नेत आहेत. अशा सर्व गुरुजींना या जागतिक दिनानिमित्त, जागतिक शिक्षक दिनानिमित्त आज रोजी कार्यरत असलेल्या जगाच्या पाठीवरच्या सर्व गुरुजींना माझे वंदन आहे. आणि आमच्या सोबतच ही काही गुरु परंपरा संपणार नाही, संपणार नाही. पुढे सुद्धा अनेक गुरु जन्माला येणारच आहेत. म्हणून भूतकाळ झाला, वर्तमान चालू आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा जे गुरु या भूतलावर जन्माला येणार आहेत ते जगाच्या पाठीवर कुठेही जन्म घेऊ, पण त्यांचं मानवी मूल्य संवर्धनामध्ये फार मोठं योगदान असतं. म्हणून भविष्यामध्ये जे जे कोणी म्हणजे गुरु या भूतलावर जन्म घेणार आहेत अशा सुद्धा सर्व गुरूंना या जागतिक शिक्षक दिनानिमित्त माझं वंदन आहे. जय शिवराय, नमस्कार. शिक्षक दिनाच्या परत एकदा शुभेच्छा, धन्यवाद.